नमस्कार. 1988 सालातला गणेशोत्सव माझ्या आयुष्यामध्ये अतिशय संस्मरणीय ठरलेला आहे, कारण या गणेशोत्सवाच्या दरम्यान कविवर्य सुरेश भट यांचं वास्तव्य माझ्या घरी होतं. कविवर्य सुरेश भटांशी माझा संपर्क आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझं मराठी गझल लेखन 1984 साली सुरू झालं आणि त्याच्यानंतर त्यांच्या हाताखाली कधी त्यांच्याकडनं शाबासकीची थाप घेत तर कधी पाठीवर रट्टा आणि अगदीच काही वेडं वाकडं माझ्याकडनं गझल म्हणून लिहिलं गेलं तर अगदी लाल होईपर्यंत माझा कान पिळून घेण्याचं सौभाग्य मला पुढची अनेकानेक वर्ष लाभलेलं होतं. त्यावेळेला कविवर्य सुरेश भटांचं वास्तव्य हे पुण्यामध्ये अलका टॉकीजवळ असलेल्या पंतांच्या गोटामध्ये होतं आणि जेव्हा केव्हा मला एक दोन दिवसाची सुट्टी मिळत असे किंवा 4-2 दिवसांचा मोकळा वेळ मिळत असे त्यावेळेला माझी पावलं माझ्या घरामधून निघून थेट हा पंतांचा गोट गाठत असत. तिथे त्यावेळेला कविवर्य सुरेश भट आपल्या मागून येणाऱ्या सशक्त मराठी गझल लिहू शकणाऱ्या किंवा त्यांना ज्याच्याबद्दल विश्वास वाटतो अशा काही कवींना हाताशी धरून त्यांच्याकडून मराठी गझलेची मुळाक्षरं किंवा धुळाक्षरं गिरवून घेत होते. सुरेश भटांनंतर त्यांच्या दृष्टीने जे पहिल्या पिढीचे मराठी गझल लेखनाचे मानकरी होते त्याच्यामध्ये दीपक करंदीकर, प्रदीप निफाडकर, मभा चव्हाण आणि मी म्हणजे सर्वोत्तम केतकर होतो. त्याच्यामध्ये देवीदास हरिश्चंद्र पाटील हे रत्नागिरीमध्ये जाकीमिऱ्याजवळ राहणारेही कवी होते आणि अशा सगळ्या नवीन कवींना तयार करण्यामध्ये सुरेश भट जातीने लक्ष देत होते आणि मराठी गझल म्हणजे काय हे आमच्या गळी उतरवत होते. मराठी गझलेला एक नवीन आयाम देण्याचं काम या सुरेश भटांनी सुरुवातीपासून आरंभलेलं होतं आणि साधारण 75-78च्या दरम्यान सुरेश भटांची स्वतःची म्हणून अशी एक मराठी गझल कवितेच्या प्रांगणामध्ये अक्षरशः नाचू आणि बागडू लागली.
तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला ही मराठी गझल पसंत पडायला लागले आणि खऱ्या अर्थाने गझलेची ओळख ही कविवर्य सुरेश भटामुळे मराठी भाषाला आणि मराठी भाषिकांना झाली. त्याच्या आधी अनेकानेक कवींनी गझल नावाच्या काही गोष्टी किंवा कविता मराठीमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण गझलचा मूळ आत्मा यापैकी कोणालाही गवसलेला नव्हता. मराठी रसिकांना गझलेची खरी ओळख होईपर्यंत या तमाम कवींना मराठी जनतेकडनं प्रतिसाद मिळत होता, पण खणखणीत नाण्यासारखी सुरेश भटांची गझल अवतरल्यानंतर मात्र त्यांच्या पूर्वसुरी म्हणजे त्यांच्या आधी मराठीमध्ये गझल नावाचं काहीतरी लिहिणारे सगळे लोक हळूहळू लुप्त व्हायला लागले. पंतांच्या गोटामध्ये जेव्हा जेव्हा मी कविवर्य सुरेश भट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या दादांना भेटायला जात असे तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने मला जाणवत असे की सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2-2:30 वाजेपर्यंत त्यांचा दिवसच असतो. त्यांच्या सगळ्या व्यस्त कारभारामध्ये केवळ आपण, आपलं लेखन, आपला मोठेपणा याला अंजारत गोंजारत न बसता आमच्यासारख्या नवीन मराठी गझल लिहू इच्छिणाऱ्यांकडे लक्ष देणं, स्वतःच्या काव्य गायनाचे कार्यक्रम ठरवणं, त्याची तजवीज करणं आणि पुष्कळसा वेळ आलेल्या रसिकांच्या समोर खुल्या दिलाने आपलं गझल गायन पेश करत राहणं असा भरगच्च दिवसाचा भरगच्च कार्यक्रम दिवसानुदिवस महिनोन महिने चालू असे. हा सगळा कार्यक्रम ऐकायला त्यावेळेला रिक्षावाले, मंडईतले व्यापारी, मंडईतले हमाल आणि काही स्वतःला प्रतिष्ठित म्हणवणारे पुणेकर जातीने कविवर्य सुरेश भटांच्या पंतांच्या गोटामध्ये असलेल्या घरामध्ये त्यांना जसा वेळ मिळेल तशी तशी हजेरी लावत असत आणि या सगळ्यांचं दादांशी नातं मात्र पक्क किंवा घट्ट होतं. हा त्यांचा सगळा व्यस्त आणि अतिशय भरगच्च असा दिवस बघून एक दिवस माझ्या मनामध्ये विचार आला की या माणसाला खऱ्या अर्थाने विश्रांतीची गरज आहे, पण याच्या वाट्याला पाहिजे तशी विश्रांती मात्र येत नाही. आणि मग एक दिवस हा विषय मी दादांच्या समोर काढला आणि दादांना सांगितलं की दादा, तुम्ही व्यस्त असता, तुम्ही कामामध्ये असता, पण हळूहळू तुमचं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे असं मला जाणवलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला आता नम्र विनंती करतो की दादा, आता तुम्ही काही तास तरी हक्कानी आणि पक्की विश्रांती घ्यायला पाहिजे.
त्याच्यावर आपल्या चष्म्यामधून डोळे मोठे करून दादानी सलग 2-3 मिनिटं माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, सर्वोत्तम, मला विश्रांतीची गरज आहे हे मलाही कळतं, पण तुमच्या समोर मी माझ्या विश्रांतीचं गाणं गावं असं काही मला वाटत नाही. लोक मला भेटायला येतात, ती मराठी भाषेवर प्रेम करतात आणि कविवर्य सुरेश भटांच्या समोर कधी कधी स्वतःची दुःखही मोकळ्या मनाने मांडतात आणि त्याच्यामधूनच बऱ्याच वेळेला माझं काव्य जन्म घेत असतं. त्यामुळे या सगळ्या लोकांना टाळून आपल्या विश्रांतीच्या वेळा नक्की करणं मला काही शक्य होणार नाही. या सगळ्यावर मी माझा हेका सोडला नाही आणि दादांना सांगितलं की दादा, तुमचं हे सगळं खरं असलं तरी विश्रांती नावाची गोष्ट मात्र आवश्यक आहे. पुन्हा एकदा आपल्या चष्म्यामधून माझ्याकडे बघत दादा म्हणाले, तू मला अशी एक जागा दे की जिथे तू म्हणशील तशी मला विश्रांती घेता येईल. यावर मी दादांना म्हटलं की दादा, तुम्हाला खरी विश्रांती हवी असेल तर तुम्ही माझ्या घरी चला, त्याच्याशिवाय जगामध्ये कुठच्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला खरी विश्रांती काही मिळणार नाही. दादांनी सांगितलं, सर्वोत्तम, हे मी लक्षात ठेवतो आणि ज्या वेळेला मला स्वतःला वाटेल त्या दिवशी मी हक्काने तुझ्या घरी येईन आणि तू म्हणशील तशी विश्रांती घेईन. तो विषय तिथेच संपला. त्याच्यानंतर 2.5-3 महिने गेले आणि 1988 सालातल्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी 11 वाजायच्या सुमारास कविवर्य सुरेश भटांचं म्हणजे आमच्या गुरुवर्य दादांचं माझ्या घरी आगमन झालं. दादांनी येण्याआधीच आपल्या अटी आणि शर्ती मला कळवलेल्या होत्या की मला स्वतंत्र खोली लागते, मला असं लागतं, मला तसं लागतं आणि त्या सगळ्याला मी होकार कळवलेला होता आणि म्हणून दादा माझ्या घरी आलेले होते. कविवर्य सुरेश भट आमच्या घरी आल्यानंतर त्या क्षणी आमचं घर एका वेगळ्या प्रकाशाने भरून गेलं. दादा आले, त्यांनी आपलं भरपूर असलेलं सामान घरामध्ये अस्ताव्यस्त पसरून टाकलं. दादांसाठी म्हणून आमच्या घरातली जी एक वेगळी खोली आम्ही आमच्या पद्धतीने तयार करून ठेवली होती ती दादांनी आधी जाऊन बघितली आणि त्यांना ती पसंत आली आणि मग तिथे मांड मांडून दादांनी पुढचे 10 दिवस आमच्या घरी वास्तव्य केलं. गणेश चतुर्थीच्या दिवशी दादांचं झालेलं आगमन, पुढचे 11 दिवस आम्हाला त्यांचा सहवास लाभला आणि बरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी दादा आमच्या घरातून निघून पुण्याला परत गेले.
या 10 दिवसामध्ये अनेक अनेक संस्मरणीय असे घटना किंवा क्षण आमच्या आयुष्याने आम्हाला दिले, पण याचबरोबर एक अनवट किंवा वेगळी म्हणावी अशी एक घटना या 10 दिवसांच्या काळामध्ये घडली आणि कविवर्य सुरेश भटांना ठाम नकार देण्याचं काम माझ्याकडे आलं. कविवर्य सुरेश भट आमच्या घरी असताना आम्ही रात्री 10 वाजता एखाद्या लहान मुलाला दामटवून झोपवावं तसं दादांना त्यांच्या खोलीमध्ये अक्षरशः आडवं घालून झोपवत होतो. आणि मग मी आणि माझी पत्नी हेमा सकाळी निदान 7 वाजेपर्यंत तरी दादांना कोणत्याही प्रकारची झोपमोड न होता पूर्ण विश्रांती मिळेल याची काळजी घेत होतो. 7-7:15 वाजता आमच्या घरी सुद्धा दादांचा दिवस सुरू होत असे, पण कविवर्य सुरेश भट माझ्या घरी आहेत याची बातमी फारशी मी कुणाला न कळू दिल्यामुळे त्यांचं पहिले 4-5 दिवस व्यवस्थित असं आरामदायी जीवन आमच्या घरी व्यतीत झालं. पण हळूहळू ही बातमी फुलाच्या सुगंधाप्रमाणे स्वतःहूनच आमच्या घराच्या बाहेर पडली आणि मग पुण्याच्या पंतांच्या गोटामध्ये जे काही होत होतं ते कल्याणला आमच्या घरी व्हायला सुरुवात झाली. पण दादांना विश्रांतीसाठी मी आणलं असल्यामुळे पूर्ण वेळ घराचा रामरगाडा होऊ द्यायचा नाही असं मी आणि माझ्या पत्नीने ठरवलं होतं. त्यामुळे दादांचे आमच्या गावातले जे चाहते, नवीन लिहिणारे कवी, त्यांना भेटू इच्छिणारे रसिक, या सगळ्यांसाठी आम्ही दुपारी 3 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत अशी वेळ मुकरर केलेली होती. असंच एकदा सकाळी 8-8:30च्या सुमारास रविवार होता आणि रविवारी आमच्या घरी जो लोकसत्ता नावाचा पेपर येऊन पडला होता, दादा तो चाळत होते आणि चाळता चाळता दादांना काही मजकूर आपल्या दृष्टीला पडला. त्यांनी तो मजकूर 2-3 वेळा वाचला आणि मग मला आणि माझ्या पत्नी हेमाला आपल्या समोर बसवून दटावणीच्या स्वरामध्ये साधारणपणे 300-400 शब्दांचा तो मजकूर दादांनी खणखणीत आवाजामध्ये आम्हाला दोघांना वाचून दाखवलं. त्यावेळेला माधव गडकरी हे लोकसत्तेचे संपादक होते आणि आमच्या ठाण्यामध्ये अशोक पालवे नावाचा एक नवोदित कवी जमिनीच्या बाहेर येऊन हळूहळू कवितेच्या प्रांगणामध्ये आपली दुडकी पावलं टाकायला लागलेलं होतं.
सुरुवातीच्या काळामध्ये त्यावेळेला ठाण्यामध्ये असणाऱ्या मपा भावे, पी सावळाराम आणि मग मुंबईच्या शांता शेळके या कवींनी या अशोक पालवेचं त्याच्या कवितांबद्दल वारेमाप असं कौतुक केलेलं होतं आणि त्यामुळे साहजिकच साधारणपणे 25-27 वर्षाचा असलेला हा अशोक पालवे स्वतःपेक्षा मोठा होऊन गेलेला होता. शांता शेळके, पी सावळाराम, मपा भावे हे लोक आपल्या कवितेचं कौतुक करतात म्हणजे आपण कविवर्य झालेलोच आहो अशा एका आवेशामध्ये मग तो धडाक्याने कविता लेखन करत असे आणि त्यावेळच्या बऱ्याचशा मासिकामध्ये, साप्ताहिकामध्ये त्याच्या कविता छापून येत असत आणि त्यामुळे त्याला दिवसेंदिवस नवी उभारी लाभत होती. या अशोक पालवेचं एक लेख वजा स्फुट म्हणावं किंवा एक रकानाभर असा मजकूर लोकसत्तेमध्ये त्यावेळेला छापून आलेला होता आणि त्याने एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यातून मांडलेला होता की कविवर्य सुरेश भट म्हणजे आमचे दादा कवितेला तिची नजाकत, तिची लयबद्धता आणि एकंदर तिचं सगळं रूप बघून गझललेला ती गझल म्हणत असत आणि त्याच्या विरुद्ध या अशोक पालवेने एक बंडाचा झेंडा उभारला होता आणि लोकसत्तेमध्ये आलेल्या त्या 300-400 शब्दांच्या मजकुरामध्ये त्याने ठाम असं प्रतिपादन केलेलं होतं की गझल हा पुल्लिंगी आहे आणि सुरेश भट म्हणतात तसं त्याला ती गझल न म्हणता तो गझल म्हटलं गेलं पाहिजे. गझलेसाठी उभं आयुष्य वेचणाऱ्या कविवर्य सुरेश भटांच्या समोर अशोक पालवे या नवोदित कवीचा तो स्फुटलेख आल्यानंतर साहजिकच दादा तिरमिरीत गेले आणि मला सगळं आपलं गोष्ट सांगायला लागले की अरे अशा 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 गोष्टींसाठी कविता किंवा गझल ही ती गझल म्हणून म्हटली गेली पाहिजे. आम्ही दोघं स्तिमित होऊन हे सगळं ऐकत होतो. तेवढ्यात दादानी म्हणजे कविवर्य सुरेश भटांनी मला आज्ञा केली की सर्वोत्तम, आत्ताच्या आत्ता माझ्या समोर बस आणि मी सांगतो ते लिहून घे. दादांच्या आज्ञेप्रमाणे चांगलं जाडजूड असं एक पॅड घेऊन आणि पेन घेऊन दादांच्या समोर मी बसलो आणि त्याच्यानंतर 2-2.5 तास दादा एका लयीमध्ये कुठेही न अडखळता एका मागोमाग एक असं काही सांगत गेले आणि मी ते झरा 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 त्यांच्या सांगण्याप्रमाणे कागदावर उतरवत गेलो.
10 ते 12 फुलस्केप भरून हे सगळं लेखन झालं. कविवर्य सुरेश भटांनी मग जे मी सगळं त्यांच्या सांगण्याप्रमाणे लिहून काढलेलं होतं त्याच्यावर आपली नजर फिरवली आणि खाली सुरेश भट अशी सही केली आणि मग त्यांनी आपली ब्रीफकेस उघडली. ब्रीफकेसमधनं आपल्या नावाचं छापील असलेलं पाकिट काढलं. त्या पाकिटामध्ये ते सगळे कागद भरले. त्याच्यानंतर त्यावेळी संपादक लोकसत्तेचे असलेल्या माधवराव गडकरींना एक पत्र लिहिलं, त्याच्यावरही सही केली. ते पत्र आणि माझ्याकडून लिहून घेतलेले ते 10-12 फुलस्केप असं सगळं बाड त्या पाकिटामध्ये टाकलं. ते पाकिट बंद केलं आणि मला म्हणाले की सर्वोत्तम, उद्याच्या उद्या तू मुंबईला जाऊन माधवरावांकडे हे पाकिट देऊन यायचं. दादांच्या आज्ञेपुढे मान तुकवण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्यामुळे मी हो दादा म्हटलं आणि तो विषय तिथे संपला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या कामामध्ये व्यस्त आहे आणि मला बहुतेक मुंबईला जाण्याचं विसर पडलेलं आहे असं काहीसं वाटून दादानी मला सांगितलं की अरे, तुला मुंबईला जाऊन काल मी तयार केलेलं ते पाकिट माधवरावांकडे पोचवायचं आहे. मी दादांना म्हटलं की दादा, आज मला जरा वेळ नाही, 2-4 महत्त्वाची बँकेची अशी कामं आहे, ती मला आज उरकून द्या, मी उद्या जाऊन तुमचं हे पाकिट माधवरावांकडे पोचतं करून येतो. काहीशा अनिच्छेने, काहीशा नाराजीने दादानी मला एक दिवसाची सवलत दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी तोच प्रकार झाला. मी मुंबईला जायचं काही नाव काढत नाहीये ना, हे दुपारी 2:30-3 वाजेपर्यंत दादांच्या लक्षामध्ये आलं आणि मग दादानी मला खडे बोल सुनावत सांगितलं की सर्वोत्तम, तुझ्या मनामध्ये बहुतेक हे पाकिट माधवरावांना द्यायचं नाहीये, तेव्हा आता मी तुझ्यावर विसंबून राहू शकत नाही. उद्याच्या उद्या एका प्रायव्हेट गाडीची माझ्यासाठी सोय कर, मी स्वतः जातो आणि माधवरावांना हे पाकिट देऊन येतो. दादानी असं खणखणीतपणे सांगितल्यावर मग माझ्या मनामध्ये जे 2-3 दिवस कालवा कालव आणि विषय वेगवेगळ्या पद्धतीने रचला जात होता तो सगळा मनामध्ये घेऊन दादांच्या समोर मांडी घालून मी बसलो आणि दादांना म्हटलं की दादा, मला वाटतं की हे काही तुम्ही बिलकुल पाठवू नये.
कविवर्य सुरेश भटांना त्यांचा एक शिष्य त्यांनी अतिशय तातडीने, तडफेने आणि गझलच्या अगदी पर्शियामधल्या उगमापासून उर्दूमध्ये आलेली गझल, हिंदुस्थानामध्ये आलेली गझल, जवळजवळ या गझलेचा 300-350 वर्षाचा सगळा इतिहास, तिचं सौंदर्यशास्त्र, त्याच्यामध्ये वेगवेगळे हाताळले जाणारे विषय आणि गझलेची बलस्थानं याबद्दल एक विस्तृत असा लेख आपलं 40 वर्षांची तपस्या कारणाला लावून, कामी लावून तो लेख लिहिलेला होता. आणि मी त्यांच्यासमोर बसून त्यांना सांगत होतो की दादा, हे तुम्ही माधवरावांकडे पाठवू नका. साहजिकच त्याच्यावर दादांची जी अपेक्षित प्रतिक्रिया होती तीच आली. दादांनी सांगितलं की अरे, आज मराठी भाषा गझलेवरती प्रेम करायला लागलेली आहे, मराठी लोकांच्या मनामध्ये गझलेबद्दल आदरभाव आणि प्रेम व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा कोणीतरी कुसपट काढल्यानंतर त्याच्यामध्ये दुफळी होईल आणि लोक तो गझल की ती गझल याच्यामध्येच रणकंदन करतील आणि मराठी भाषेमध्ये गझल रुजवण्याचं काम गेली 35-40 वर्ष जे मी नेटाने आणि खंबीरपणे करतोय त्याला कुठेतरी खीळ पडेल. आणि म्हणून मी लिहिलेलं हे सगळं त्या अशोक पालवेच्या आलेल्या लेखाला उत्तर म्हणून जरूर पुढच्या रविवारी लोकसत्तेमध्ये छापून आलंच पाहिजे. दादांचा स्वभाव हा कुठचीही गोष्ट तातडीने आणि तडफेने करण्याचा होता आणि म्हणून तो लेख वाचून झाल्यानंतर साधारणपणे 4-5 तासामध्ये दादांनी अत्यंत तडफदार आणि टोकदार असं उत्तर त्या अशोक पालवेच्या छापून आलेल्या छोट्याशा लेखाला लिहिलेलं होतं आणि त्यांच्या दृष्टीने ते सगळं बरोबर होतं. माझा विचार दादांच्या पुढे मांडताना मी दादांना एवढंच सांगितलं की दादा, उभा महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो, तुमच्या गझलेवर मराठी माणूस प्रेम करतो आणि आज महाराष्ट्राच्या अर्धा नव्हे 0.25% लोकसंख्येला सुद्धा अशोक पालवे नावाचा कुणी कवी आहे याची दखल नाहीये. आता हे तुम्ही पत्र माधवरावांकडे नवून दिलं तर माधवराव पुढच्या रविवारी निश्चितपणे ते छापतील. आणि आज अशोक पालवेचा लेख जितक्या लोकांनी वाचलेला आहे त्याच्या दसपट लोक कविवर्य सुरेश भट हे नाव पाहिल्यावर तुमचा पुढच्या रविवारी येणारा लेख पाहतील आणि मग त्याच्यामधल्या 90% लोकांना असं वाटेल की कविवर्य सुरेश भटाने स्वतः उत्तर द्यावं, इतका मोठा हा अशोक पालवे आहे आणि नेमकं तेच मला होऊन द्यायचं नाहीये. सिंहाच्या पुढे बसून उंदराने आपल्या चार गोष्टी सिंहाला सांगाव्या असा एकंदर तो सीन होता. कविवर्याने त्यावेळेला आपली काही प्रतिक्रिया दिली नाही आणि मला म्हणाले, सर्वोत्तम तुला योग्य वाटेल ते कर. कविवर्यांकडनं तुला योग्य वाटेल ते कर हे म्हटल्यावर मला जे काही करायचं होतं ते करायला मी मोकळा झालो. दादांकडून आपल्या ताब्यात घेतलेलं पाकिट तसाच एक दादांचा दस्तावेज म्हणून माझ्या कपाटामध्ये बंदिस्त मी करून टाकला आणि अशोक पालवे आणि रविवारच्या एका लोकसत्तेमध्ये याचा 300-400 शब्दांचा आलेला लेख मी कायमसाठी विसरून गेलो. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं या माझ्या ठाम विचाराला परत एकदा बळकटी देणारी ही गोष्ट मी आपल्यापर्यंत पोहोचवली. मला वाटतं आपल्याला ही गोष्ट आवडली असेल. आवडलेल्या या व्हिडिओवर आपण आपल्या प्रतिक्रिया जरूर पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.